कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाच्या प्रवाशांना लवकरच दिलासा मिळणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
गणेशोत्सवाच्या आधी आपण आता अधिवेशनाच्या काळात बरेचसे प्रश्न पण आले होते, याच्यावर बरेचसे लक्षवेधी पण झाल्या आणि आमचा प्रयत्न हाच आहे की एकतर बरीचशी कामं आता पूर्णत्वाला गेलीत. काही ठिकाणी माणगाव, इंदापूर, थोडं संगमेश्वर वगैरे या ठिकाणी कामं ती मागं पडली, ती जरा व्हायला वेळ लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या ठिकाणी लोकांना मुंबईची आपली कोकणवासी जे आहेत त्यांना गणेशोत्सवाला जायला रस्ते जे आहेत, सर्व्हिस रोड वगैरे हे नीटनेटके राहिले पाहिजेत. याची पाहणी परत एकदा मागं मी पूर्ण पाहणी केलीच होती, पण गणेशोत्सवाच्या आधी नक्की मी करणार आहे. आणि नॅशनल हायवे डिव्हिजन असेल, नॅशनल हायवेचं PWD division असेल, तर सर्व अधिकाऱ्यांच्या संपर्कात नेहमी मी आहे आपल्या मुंबई गोवा हायवेसाठी. माननीय गडकरी साहेबांचं एक हे आहे की आता म्हणजे त्यांच्या काय म्हणायचं खात्याच्या माध्यमातून सगळ्यात लांबलेला प्रकल्प मला वाटतंय देशातला कुठला असलं तर तेच सांगतात की या हायवेचं काम होतं आणि आता हे अगदी अंतिम टप्प्यात आम्ही आणलंय. devendra fadnavis आंचं पण लक्ष आहे की हे पूर्ण करायचं. आणि मी सांगू इच्छितो की डिसेंबरपर्यंत, म्हणजे या डिसेंबरपर्यंत इंदापूर, माणगाव आणि संगमेश्वर हे तीन हे सोडले तर बाकी संपूर्ण अगदी चिपळूणचा ब्रिजसुद्धा जो मध्यंतरी तिथं अपघात झाला तो पडला, हा ब्रिजसुद्धा चिपळूणचा जो आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल, वाहतुकीला खुला होईल. दुसरं, आपण परशुराम घाटात सुद्धा नवीन त्या घाटातनं एक वायाडक्ट ज्याला आपण म्हणू की त्या घाटामध्ये थोडं सारखं दरडी वगैरे पडतात, अपघात होतात, तर नवीन वायाडक्टचा आपण प्रस्ताव गडकरी साहेबांकडे आता दिलाय. त्याचं पण टेक्निकल जे आहे ते सगळं म्हणजे हे आहे ते सुरू झालेलं आहे, एस्टिमेशन वगैरे, आणि ते सुद्धा आमचं गडकरी साहेबांकडनं मंजुरी आणण्याचा प्रयत्न चालू आहे.